आज मी तुम्हाला सेंट्रल गव्हर्नमेंटच्या न्यू पेन्शन सिस्टीम सिस्टीमबद्दल माहिती देणार आहे. ही अत्यंत सुंदर सिस्टीम आहे तुम्हाला स्वतःला तुमचं स्वतःचं पेन्शन तयार करण्याची. होय मित्रांनो, तुम्ही तुमच्या बँकिंग ॲपमधनं तुम्ही हे खातं कधीही चालू करू शकता. त्यात दोन प्रकार आहेत, टियर वन आणि टियर टू. टियर वन हे कंपल्सरी आहे आणि टियर टू हे ऐच्छिक आहे. टियर वनमध्ये तुम्ही पाचशे रुपये दर महिना या वर्षाला एकदा सुद्धा असं मग पाचशे रुपये कमीत कमी घालणं गरजेचं आहे. टियर टूमध्ये पाचशे हजार रुपये घालून तुम्ही खातं ऐच्छिक असल्यामुळे तुम्हाला हवं तसं गुंतवणूक दरवर्षी करू शकता. आता समजा तुम्ही टियर वन आणि टियर टूमध्ये गुंतवणूक एस आय पी सारखी चालू ठेवली तर त्याच्यात एक अजून एक सुवर्ण संधी तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. तुमचे ए टी सीचे दीड लाख रुपये जर तुम्हाला टॅक्स सेव्हिंग मिळतं, त्याच्या व्यतिरिक्त अजून पन्नास हजार रुपये दरवर्षी तुम्ही एन पी एसमधलं जे कॉन्ट्रीब्युशन आहे त्याच्यातून तुमचा टॅक्स इन्कम टॅक्स वाचवू शकता. ही अजून एक मस्त तुम्हाला संधी दिलेली आहे, त्याचा तुम्ही नक्की फायदा घ्या. आता टियर वनमध्ये तुम्ही ॲक्टिव्ह हा जर प्रकार निवडला तर तुम्ही स्वतः तुमचे फंड मॅनेजर होता, म्हणजे तुम्ही स्वतः डिसाईड करता की चार प्रकारमध्ये तुम्हाला कशी गुंतवणूक करायची. त्याच्यात ई म्हणजे इक्विटी आहे, सी म्हणजे कॉर्पोरेट बॉन्ड्स आहेत, जी म्हणजे गव्हर्नमेंट सिक्युरिटीज आहेत आणि ए तर आत्ताच नवीन आलेला फंड आहे जो आहे real estate mutual fund R E I P आणि अल्टरनेट इन्व्हेस्टमेंट फंड हा एक दोन वर्षापूर्वीच सुरू झालेला आहे, त्याचाही तुम्ही फायदा घेऊ शकता. हे झालं ॲक्टिव्ह मोडमध्ये. ह्याच्यामध्ये तुम्ही पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत इक्विटीमध्ये तुमचे कॉन्ट्रीब्युशन गुंतवणूक करू शकता. पण जसं तुमचं वय वाढतं तसं ते कमी कमी होत जातं आणि तुमच्या वयाच्या पन्नासाव्या वर्षानंतर तुम्ही पन्नास टक्क्यापेक्षा जास्त याच्यात गुंतवणूक करू शकत नाही. पण जर मी पॅसिव्हमध्ये केली गुंतवणूक तर मात्र ती गुंतवणूक तुमच्या म्युच्युअल फंड मॅनेजर सरकार त्यांचे जे फंड आहेत न्यू पेन्शन सिस्टीमचे, जर तुम्ही सिलेक्ट कराल, असे दहा फंड आहेत, याची माहिती तुम्हाला कळेलच, तुम्ही ते डिटेल्स तपासा, त्याच्यातनं तुम्ही ते, ते फंड मॅनेजर्स तुमची गुंतवणूक गुंतवतील. असा एक सोपा सुंदर प्रकार आहे तुम्हाला तुमचं पेन्शन तयार करायचं.
आणि असं तुम्ही साठ वर्षापर्यंत गुंतवणूक केल्यानंतर साठा वर्षांनी तुम्ही जेव्हा व्हाल साठ वर्षाची, त्यावेळेला टियर वनमधून तुम्हाला एक रकमी साठ टक्के तुमचे फंड जे आहे त्यातून ते टॅक्स फ्री तुम्ही काढून घेऊ विड्रॉ करू शकता आणि वापरू शकता. पण उरलेले चाळीस टक्के जे आहेत त्यातून त्यावेळच्या पेन्शन फंडमध्ये जे पेन्शन फंड मॅनेजर्स आणि फंड असतील त्याच्यातून तुम्हाला आवडणाऱ्या पेन्शन फंड मॅनेजरमधनं फंडांकडून तुम्हाला पेन्शन घेणं गरजेचं आहे. तर अजून एक आहे की साठव्या वर्षानंतर तुम्ही सांगू शकता की अजून मला तीन वर्ष पेन्शनची गरज नाही, तर तुम्ही ते डिफर करू शकता. त्याचबरोबर तुम्ही साठव्या वर्षानंतर सुद्धा त्याच्या तुमच्या वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षापर्यंत गुंतवणूक चालू ठेवू शकता. अशी एक अप्रतिम पेन न्यू पेन्शन सिस्टीम तुमच्यासाठी अवेलेबल आहे, त्याचा तुम्ही लाभ घ्या. म्हणजे डिटेल्स तुम्हाला मी कळवेनच. धन्यवाद.